नमस्कार, झटपट ॲड्समध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला Sawantwadi मोती तलावाजवळ जर फ्लॅट हवा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण Sawantwadi बाजारपेठेमधील एक 2BHK flat पाहणार आहोत, जो विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही इमारत Sawantwadiतील प्रसिद्ध विठ्ठल मंदिरच्या अगदी समोरच आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या, जेणेकरून आम्ही असे व्हिडिओ आणत राहू. Sawantwadiमध्ये अगदी मुख्य बाजारपेठमध्ये हा 2BHKचा असा फ्लॅट आहे. एकूण 1136 स्क्वेअर फीट साईज आहे व 2020 सालचे याचे बांधकाम आहे. या इमारतीमध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. या इमारतीकडून मुख्य बाजारपेठ, मासे बाजार, मोती तलाव अगदी 2 मिनिटात पायी जाऊ शकाल एवढ्या जवळ आहे. जवळचे हॉस्पिटल, शाळा हे देखील 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे. या फ्लॅटची किंमत आणि इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. फ्लॅट पाहण्यास आपण इच्छुक असाल तर जरूर संपर्क साधा. धन्यवाद.